नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती ग्रुप डी याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. यामध्ये जी वयोमर्यादा काय राहणार आहे, तुम्हाला अर्ज केव्हापासून भरावा लागेल, ते संपूर्ण माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, अगोदर आपण नोटिफिकेशन पाहिलेलं होतं की रेल्वेमध्ये ग्रुप डीच्या 32,000 जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहे. तर आता अर्ज भरायला केव्हा सुरुवात होणार आहे हे या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर बघा, अर्जाला सुरुवात होणार आहे 23 जानेवारीपासून. लक्षात ठेवायचं, 23 जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 22 फरवरी. 23 जानेवारी ते 22 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 22 फरवरीची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि यामध्ये वयोमर्यादा जी आहे ते आहे 1 जुलै 2025नुसार 18 ते 36 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, 18 ते 36 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे. आणि जे SC ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि जे OBC कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी 3 वर्ष अधिक राहणार आहे. तुमची एक्झाम या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे 500 रुपये. ओपन OBC EWS कॅटेगरीला 500 रुपये. या ठिकाणी तुम्हाला 400 रुपये रिफंड पण केला जाणार आहे. आणि जे SC ST महिला हँडिकॅप माजी सैनिक जे उमेदवार आहे तर त्यांना जे एक्झाम शुल्क आहे ते 250 रुपये राहणार आहे आणि हे 250 रुपये पण त्यांना रिफंड होणार आहे. ठीक आहे, 250 रुपये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावं लागेल. नंतर काही दिवसानंतर हे तुम्हाला रिटर्न पण केल्या जाईल. जे विद्यार्थी 10वी पास असेल, ज्या विद्यार्थ्याचा IT झाला असेल तर त्यांना या ठिकाणी आपला जो अर्ज हा भरता येणार आहे. संपूर्ण जे PDF आहे मित्रांनो ते आपल्याला 22 जानेवारीपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. 22 जानेवारीपर्यंत PDF आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. पण लक्षात ठेवायचं, आता 23पासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. 23 जानेवारी आणि 22 फरवरीची अंतिम तारीख राहणार आहे. टोटल 32,000 प्लस जागा या ठिकाणी दिल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.